मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, माजी नगरसेविका, माजी उपमहापौर उपेक्षा भोईर यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे आगमन मोठ्या उत्साहात ढोल ताशांच्या गजरात झाले. यावेळी गणरायाच्या आगमनाच्या वेळी कुटुंबासोबत भक्तिभावाने गणरायाची पूजा अर्चा केली. अनेक मान्यवर आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भजन, कीर्तन, जागरण करण्यात आले होते. यावेळी गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी माजी आमदार नरेंद्र पवार, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, माजी कल्याण शहर अध्यक्ष प्रेमनाथ म्हात्रे, अर्जुन म्हात्रे, अर्जुन पाटील, अर्जुन भोईर, माजी नगरसेवक मयूर पाटील, कल्याण शहराध्यक्ष रवी पाटील, बीजेपी कार्यकर्ते, पदाधिकारी, राजकीय पक्ष, शैक्षणिक, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचे स्वागत शक्तिवान भोईर आणि उपेक्षा भोईर यांनी केले.
उत्सवानिमित्त सर्व नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि मी या गणरायाला एवढंच साकडं घालेल की सर्व नागरिकांना आणि सर्व देशवासियांना सुख, समृद्धी आणि आरोग्य देवं, ह्याच माझ्या या गणरायाचरणी प्रार्थना असेल आणि सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
Bureau report, Indian TV news.